तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आबाडा न्यूज स्पेशल बुलेटिन.
पाथरी येथील सोन्याच्या व्यापाऱ्याला कारने सिनेस्टाईल धडक देऊन नऊ लाख रुपये लुटणारे दोन आरोपी गजाआड. पहिल्यांदा कारने धडक देऊन मागून मोटारसायकलवर येणाऱ्या दोघांनी पाथरी येथील सोन्या चांदीचे व्यापारी अनंता बाळासाहेब चिंतामणी यांची सिनेस्टाईल नऊ लाख रुपयांची लूट करणाऱ्या दोन आरोपींना परभणी स्थानिक गुन्हा शाखेच्या पोलिसांनी अवघ्या बारा तासातच अटक करून त्यांच्याकडून दहा लाख पंचाहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पाथरीच्या आदर्शनगरमधील सोन्या चांदीचे व्यापारी अनंता बाळासाहेब चिंतामणी हे आपल्या मोटारसायकलवरून एक फेब्रुवारी रोजी सकाळी साडेआठ वाजता कासापुरी फाटा ते नाथरा रोड दरम्यान असलेल्या जगदीश कोले यांच्या गॅस एजन्सीच्या अलीकडील कॅनॉलपर्यंत आले असता दोन आरोपींनी त्यांच्यावर पाळत ठेवून फिर्यादी चालत असलेल्या मोटारसायकलला मागून येऊन कारने धडक दिली. यात सदर दोघे जणे खाली पडले. तेवढ्यात आणखी दोघे जणे मोटारसायकलवरून त्या कारच्या पाठीमागून आले आणि जखमी अवस्थेत असलेल्या अनंता चिंतामणी यांच्या हातातील आठ लाख पंचाहत्तर हजार पाचशे रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने व नगदी रक्कम असलेली पिशवी झटका देऊन पळवली. कार चालक व मोटारसायकलस्वार एका दिशेने निघून गेले. या प्रकरणी पाथरी पोलीस ठाण्यात भादवी कलम तीनशे ब्याण्णव प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. जबरी चोराच्या अनुषंगाने प्रभारी पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांनी स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाला शोध घेण्याचे आदेश दिले. या पथकात पोलीस निरीक्षक वसंत चव्हाण, पोलीस निरीक्षक पी डी भारती, गोपीनाथ वाघमारे, अजित बिराजदार, विलास सातपुते, सिद्धेश्वर चाटे, विष्णू चव्हाण, नामदेव दुबे, मधुकर ढवळे, राम पौळ, बाळासाहेब तुपसुंदरे, रवी जाधव, सचिन भदरगे, रंगनाथ दुराटे, राहुल परसोडे, दिलावर पठाण, परसराम गायकवाड, शेख शफोयोद्दीन, निलेश परसोडे, हनुमान ढगे, दिलीप नीलपत्रेवार, कैलास केंद्रे, संजय घुगे, संतोष वाह वाव्हाळ, बालाजी रेड्डी, गणेश कोटकर यांनी बारकाईने तपास करून आरोपी दत्ता सुंदरराव बोरकर, वय वर्ष तेवीस, राहणार लहूळ, तालुका माजलगाव, गणेश रामेश्वर चाळक, राहणार लहू, तालुका माजलगाव या आरोपींना अटक केली असून यातील एक आरोपी म्हणजे गणेश दत्ताराव वाशिंबे याचा पोलीस तपास करत आहेत. या चोरट्याच्या ताब्यातून पोलिसांनी सहा लाख रुपयांची एक कार, साठ हजार रुपयांची मोटारसायकल, बारा हजार आठशे साठ रुपयांचे सोन्याचे दागिने, तीन लाख पंचवीस हजार तीनशे चार रुपयांचे चांदीचे दागिने, नगदी दोन हजार रुपये, दहा हजार रुपयांचा मोबाईल असा एकूण दहा लाख चौऱ्याहत्तर हजार चारशे चौसष्ट रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. एकशे छत्तीस दशांश चौदा ग्राम वजनाचे सोन्याचे दागिने व नगदी हजार रुपये हा मुद्देमाल चोरट्याकडून जप्त करणे बाकी आहे. सदर दोन आरोपी तपासाकामी पाथरी पोलिसांकडे देण्यात आले आहेत.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं हबाडा न्यूज चॅनल सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.